Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांचे सुंदर कलेक्शन पाहणार आहोत. तुम्ही देखील सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनचे नक्कीच तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला या डिझाईन्स नक्कीच आवडतील, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे मॉडेल टॉप्स गोल्ड इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स तुम्ही 2.5 ते 5 ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. डेली यूजसाठी असे टॉप्स इयरिंग्स तुम्ही वापरू शकता. कार्यक्रमांमध्ये देखील अशा इयरिंग्स तुम्ही घालू शकता. अशा टॉप्स इयरिंग्स खूपच क्लासी आणि सुंदर दिसतात. या टॉप्स इयरिंग्समध्ये भरपूर ट्रेंडी ट्रेंडी पॅटर्न आहेत, जे ड्रेसवर, साडीवर खूपच छान दिसतात. तसेच क्लासी व मॉडर्न लुकसाठी असे गोल्ड स्मॉल स्टड इयरिंग्स घालणे महिला खूप जास्त पसंत करतात. अशा इयरिंग्स खूपच रिच लुक देतात. शिवाय 1.5 ते 3 ग्रॅम अशा लाईट वेटमध्ये आपल्याला करून मिळतात. त्यामुळे तुम्हाला दररोज रिच आणि मॉडर्न दिसायचं असेल तर अशा एका डिझाईनची स्टड इयरिंग्स तुम्ही नक्कीच बनवून घ्या, खूप सुंदर दिसतात. सध्या सुईधागा इयरिंग्स देखील खूप जास्त फॅशनमध्ये आहेत आणि या इयरिंग्समध्ये सध्या लेटेस्ट आणि मॉडेल डिझाईन्स आल्या आहेत. डेली वेअर कार्यक्रमांमध्ये तुम्ही सुईधागा इयरिंग्स घालू शकता. या इयरिंग्स देखील कमी वजनात बनतात आणि दिसायलाही स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. या सुईधागा इयरिंगच्या साखळीमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बनवून घेता येतात. पारंपरिक लुकवर तर झुमका घालणे अनेक जणी पसंत करतात. गोल्डमध्ये सध्या असे मीनावर्क असलेल्या झुमक्याच्या डिझाईन्स आल्या आहेत, ज्या दिसायला खूप भारी दिसतात. तसेच तरुण मुलींवर शोभून दिसतील असे गोल्ड हँगिंग इयरिंगच्या या सुंदर डिझाईन्स पहा. अशा इयरिंग्स यंग आणि स्मार्ट लुक देतात. यामध्ये भरपूर मॉडेल डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. दिसायलाही या इयरिंग्स खूप सुंदर दिसतात. तसेच डायमंड गोल्ड इयरिंगच्या अशा सुंदर डिझाईन्स तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. मॉडर्न आणि हाय क्लास लुकसाठी college going womens, teachers, working womens अशा प्रकारचे इयरिंग्स घालणे खूप जास्त पसंत करतात. डेली यूजसाठी अशा इयरिंग्स अगदी भारी दिसतात, अगदी आपल्याला मॉडर्न लुक देतात आणि कोणत्याही आउटफिट सोबत मॅच होतात. त्यामुळे तुमच्याकडे अशा डायमंड इयरिंगचं एखादं तरी कलेक्शन असायलाच हवे. I hope तुम्हाला या व्हिडिओमधील एक तरी गोल्ड इयरिंग्स नक्कीच आवडली असेल. कोणतीही डिझाईनची इयरिंग्स तुम्हाला आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराकडून असे इयरिंग्स सेम तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्वच इयरिंग्स ह्या लाईट वेट आणि सुंदर आहेत आणि सध्याच्या लेटेस्ट डिझाईन्स आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.